श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग 16. वेदाहूनही नाम वरिष्ठ कसे? आचारभ्रष्ट पुरुषाला वेद पावन करू शकत नाहीत. तसेच वेदपठणामध्ये स्वर वर्णव्यत्यास झाला तरी त्यापासून अनर्थ होतो. अवक्षर अनायुष्य विस्वर व्याधिपीडितः अक्षता शस्त्ररूपेण वज्रपतितमस्तके यदंध्रे शत्रुसा स्वरतोपराध इत्यादी वचने या बाबतीत प्रसिद्ध आहेत. तसे नामाचे नाही. वेदोक्त कर्माला अथवा मंत्र अनुष्ठानाला अशुचित्व वगैरे बाधक आहेत. गायत्रादी मंत्र अनुष्ठानास शापोद्धार करावा लागतो, तसे नामानुष्ठानास नाही. शापादी भयंकर कर्मा ते बाधू न शकती नामा. तसे शापसामर्थ्य वाकसिद्धी महिमा ते तपही नामा नमन करी. दीनाचे वचन पाळी भगवंत, म्हणून तिन्ही काळी नाम समर्थ. कवनाचाही शाप तयाप्रत बाधू न शके कल्पाते. शाप लागला गायत्री पाठी, विप्रा शापमोचन करणे परिपाठी. वेदातील मंत्र अशुद्ध म्हटले किंवा सोवळे ओवळे नीट पाळले नाही तर मंत्रजापकास वेड लागते. तसे नामाचे नाही. नामाचा उच्चार थोडासा अशुद्ध झाला तरी मनुष्य तरून जातो. म्हणून वेदांपेक्षा नाम श्रेष्ठ होय. श्री तुकाराम महाराज म्हणतात, मंत्रचळे पिसे लागते सत्वर, अबद्ध ते फार तरले नामे. अशौच ते बाधी अनिका अक्षरा, नाम निदसुरा घेता तरे. रागज्ञान घात चुकता होय वेळ, नाम सर्वकाळ शुभदायक. अनिका भजना बोलिला निषेध, नाम ते अभेद सकळामुखी. तुका म्हणे तपे घालती घालनी, वेश्या उद्धरुनी गेली नामे. अबद्ध वाकडे जैशा तैशा परी, वाचे हरिहरी उच्चारावे. घालून या कास करीतो कैवाड, वागो नेदी आड कळीकाळासी. तुका म्हणे आम्हा सापडले निज, सकळा हे बीज पुराणाचे. वेदाचा अधिकार फक्त द्विजनांचा आहे, स्त्री शूद्रादिकांना नाही. नामाचा अधिकार अतिशूद्रांना म्हणजे अस्पृश्यांनासुद्धा आहे. हरिनामाने अस्पृश्य व म्लेच्छही तरून जातात. हे सौंदर्य वेदात नाही. म्हणून वेदांपेक्षा नाम श्रेष्ठ. श्री ज्ञानेश्वर महाराजही असेच म्हणतात. अशौचादी जपो नये, आणिका ते ऐको नये, ऐशिया मंत्रा ते जग भिये. याचे फळणे थोडे परिक्षोभणे बहु, तैसा मंत्रराज नव्हे रे.
वाल्मिकी ऋषी हे आपण अबद्ध व अशुद्ध उलट्या नामाने तरले असे रामाला सांगतात. उरफाटे नामे तरियेला कोळी, दोष झाले होळी रामनामे. उरफाट्या नामासाठी वाल्मिकी तरला उठाउठी, भविष्य वदला शतकोटी चरित्र रघुरायाचे. अबद्ध नामाने मनुष्य तरतात असे सांगितले आहे. मूर्खे वदती विषण्याय बुधो वदती विष्णवे नम इत्यमेव च द्वैरपि समफलम. भावार्थ, मूर्ख मनुष्य विष्णाय नमः म्हणतो व विद्वान मनुष्य विष्णवे नमः म्हणतो, पण दोघांनाही फल सारखेच. मात्र दोघांनीही निराभिमान व सप्रेम वृत्तीयुक्त असले पाहिजे. असो, पण या प्रतिपादनावरून ब्राह्मणांनी आपली वेदोक्त कर्मे सोडून देऊन हरिभजन करावे म्हणून संतांनी सांगितले आहे असे न समजता त्यांनी फक्त वस्तुस्थिती समोर मांडली आहे असे समजावे. तात्पर्य, आचारहीन व पुनंती वेदा या वचनाप्रमाणे पाहता आचारभ्रष्ट लोकांना वेद तारू शकत नाही, पण दुराचारी लोकांनाही नाम तारू शकते. वेदाच्या अशुद्ध उच्चारणाने पाप लागते, पण नामाच्या अशुद्ध उच्चारणानेही पाप जळून जाते. वेदपाठक ब्राह्मण मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस झालेली उदाहरणे सापडतात, पण नामधारकाला सद्गती प्राप्त होते. तो ब्रह्मराक्षसाचाही उद्धार करू शकतो. ब्रह्मराक्षसाचाही उद्धार करू शकतो. वेदाचा अधिकार सर्व सर्व वर्णांना म्हणजेच सर्व मनुष्य जातीला नाही, पण नामाचा अधिकार चांडाळालाही आहे. गायत्री मंत्रादी व्यतिरिक्त भव्य नामाची आवश्यकता. यासाठी गायत्रादी वेदमंत्राचा अधिकार असणाऱ्यांनी सुद्धा भगवत नामस्मरण करणे अत्यंत कल्याणकारक आहे असे समजावे. श्रीराम.